ये देखो आजारी पेशंट, ये देखो आजारी पेशंट, मुंह पे मेकअप भी नहीं है.
होय खा.
गाइस देखिए, हम यहाँ पे अकेले पक गए, देखिए हम घर पे पक.
गाईज, आम्ही आता लवकरच मोमोजची थैली चालू करू आणि किती मेंबर्स बघू शकता फक्त मोमोज बनवण्यासाठी.
मशुक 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 मशुक.
Hello guys, good morning, welcome back to my YouTube channel. तर आज मी आले माझ्या मामाकडे summer vacation साठी आणि आज भरपूर सारा एन्जॉय करणार आम्ही इकडे जाऊन. आणि आम्ही किती जण भावंड आहेत ते पण तुम्हाला मी दाखवेलच. भरपूर भरपूर सारी इथे गर्दी असते, आता दाखवते मी तुम्हाला चला. तर हे बघा, आम्ही इथे बाहेर बसलोय आणि ही माझ्या मामाची मोठी मुलगी सई, बघ सई ते. आणि ही आरू छोटी मुलगी आणि बाकीचे आतमध्ये ते पण दाखवते मी. होय खा. स्टॉप झाले ते पूर्ण. आणि हा आहे माझ्या मामाचा मुलगा सेकंड नंबरचा संग्राम. इथं बघ, पूर्ण आईस्क्रीम खाऊन त्याचे ओठ लाल लाल झालेत. आणि चिराग याला तर तुम्ही ओळखतच असाल.
हे बघा आळशी दोघे जणी कॅरम खेळतात आहे का. आम्ही पण ऍक्टिव्ह आहेत, आम्ही झोके घेतोय.
बस ना माझी बाई.
हे आरोहीला काहीच खेळता येत नाही, सानू एक्सपर्ट आहे.
हा, उद्याचा ब्लॉग मस्त करू.
सांगू दे जाऊ दे.
अशी अशी मारून नसते.
कॅरम लांब.
बस पटकन.
एक्सपर्ट प्लेअर लागतात.
सवय नाही ना आता जाऊ दे.
जशी मी.
अरे
आता ही नाही आहे.
आणि माझी मावशी, मम्मी आणि त्या हर्षदी, जिची आता तब्येत खराब आहे जरा.
तिला भात नाही खायचं ना, आणखी वाढताय.
लसूण नाही आणला तो. काय तो? काय तो लसूण आहे का? लसूण आहे.
लसूण लसूण. तू ये इथं बस.
लोकांच्या
<laughs>
सईची झोप गेलेली आहे, तिला काम द्या, काम द्या तिला.
यांचं इथे चाललंय मोमोजची तयारी.
मम्मी एवढी डबल मेहनत मी करू का? ती मस्त बाहेरच्या बाहेर पाव घेऊन
पाऊस.
नाही मार खाशीला काय
मैंने कुछ किया? ये देखो आजारी पेशेंट, ये देखो आजारी पेशेंट, मुंह में मेकअप ही नहीं है असल. गाइस, देखिए, हम यहाँ पे अटके पक गए, जैसे हम घर पे पक पक रहे थे. बस जगह बदली है, जज्बा तो वही है, बस जगह ही बदली है.
माशुका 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 माशुका. अभी गोबी काट रही. तुम्ही पाहू शकता, इथं मोमो आणि नूडल्सची तयारी चालू आहे.
आता ती कोबीला कापतीये.
आणि तिला कोबी भारी कापता येते, कारण की त्यांचं 2 महिने माशुका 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 ठेला लावते मोमो चायनीज भेल.
रोज 2 लाख रुपये कमवते काहीतरी त्यांचा. रोज ती ठेला लावते मोमोचा. मोमोज ठेला.
निघाले कारण तो बोलताना चायनीज भेल सारखं असं कापता येते बघ कोबी.
तोंड देखो खा खा.
काय दीदी माशुका माशुका आम्ही
जाऊ दे, काय नाही.
कालचा गाणं बोलला तो.
माता श्री पधारी है.
माशुका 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 जा कुठं जाऊ.
देखो गाइस, गोभी एकदम बराबर कट करके हो चुकी है.
अरे you know Chinese भेल मोमोज.
और क्या क्या बनाते हैं आपके ठेले में आप?
सो गाईज, गुड इव्हिनिंग. तर आता मी झोपेतून उठली आहे आणि दुपारची मस्त तुम्ही बघितलीच तर आता ते अर्धे रेसिपी राहिलेली ती तुम्हाला दाखवते.
अरे
मोमोज चालू आहे, दुपारपासून चालू आहे त्यांचं कटिंग बिटिंग आणि आता बनवायला घेतले. चला, मी दाखवते. त्याचा अवतार बघून झालाय. जा पाय तुझा
हा धुतोय.
जा तू. काय करतोस?
तो डार्ट खेळतो.
हम्म.
चालू आहे दाबा रेसिपी.
आणि ते भाजी बनवून झाली मोमोची. आता आम्ही मोमोज भरू त्यांच्या.
वास काय एक नंबर येतो ना. डिलिशियस.
आणि हां, मी ॲक्च्युली कालच आली मामाकडे, पण मी ब्लॉग वगैरे काही शूट नाही केलं आहे. आज करते डायरेक्ट. आणि आत्ता इथे घेतले लाटायला आणि मोमोज बनवायला.
बघून घे, छोटा चम्मच ना.
आणि किती मेंबर्स आहेत बघू शकता, फक्त मोमोज बनवण्यासाठी. गाईज, आम्ही आता लवकरच मोमोजची ठेली चालू करू.
एक प्लेट, एक प्लेट आण ना.
हे ना एवढं एवढं घ्यायचं.
इथंच.
का हे का आणलंय ना?
इथंच.
हा.
नाही, पॅक करा ना.
त्याच्यावर कर ना आता.
हे काय याच्यावरच करायचं.
आणि आमचे बॉईज पण खूप हुशार आहेत, त्यांना पण सगळं येतं स्वयंपाकचं. काय चिराग?
कमी समजलाय ना.
हे बघा, पुरी बारकी.
आरामशीर.
पकड.
तुला शिकवते घे.
चालेल देतो.
याच्यात टाक साहेब. गोल कर रे.
कमी टाक ना जरा, तेवढं पॅक नाही करता येणार.
थोडं थोडंच टाका, मग फाटायला नको.
मम्मी मोठे मोठेच करायचे ना मग, एवढे चिल्लर चिल्लर किती करायला लागतील तुम्हाला?
थोडं थोडंच टाका.
मेहनत करो.
साया अर्धा चम्मच.
बाय दुसरा घे ना मोठा आईला बस साक्षीला जागा मोठा.
हा? प्लेट कसं याच्यात टाका तुझा.
Can I help you? लाटून देऊ तुम्हाला? लाट तिकडे. ते थोडी लाटलं कुठे अजून एक?
लाटलं.
अजून एक लाटलं?
आता चालून घेतले तो.
पण पडेल. एवढं पुसून घे. हा, पाड ना मीरा. घे खाली खाली. खाली लक्ष ठेव, फाटायला नाही पाहिजे तुझी ती. थोडी तिकडे सरकं माहिती.
घे साहेब, साहेब.
हा, कर, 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 कर.
ते फाटून जात.
हा गाईज बघू शकता आमचे मेन मेंबर आलेली आहे आणि पक्की मेकअप करून आलेली आहे. हा
ए मोमोज नको यार भाऊ, बेकार आहेत, बेकार दिसत ते सगळे.
आणि मोमोज पण बनवून झाले तेवढे मस्त आहेत ना.
शेपचं काय आकार बिकार नाही, पण लॉलीपॉप दिसतो. थांबा, हे आणखी होते.
मम्मी याचे पुऱ्या पण होतील ना? ना तळल्यावर
छोट्या छोट्या पुऱ्या.
पीठ उरला का पुऱ्या तळा झाला का? आणि श्रीखंड आणा. पुऱ्या नाही, पुऱ्या काय करू?
मोमोज आणि श्रीखंड पुरी मस्त ना, काय पण कॉम्बिनेशन.
रोटी करू, रोटी नको का डिझर्ट? डिझर्ट पाहिजे ना.
सो गाईज आता आम्ही चाललोय मावशीच्या फ्लॅटवर. आमचं मोमोचा कार्यक्रम झाले, आम्ही खाऊन पण झालो आणि आता चाललोय मम्मी सांना बोलवायला. आणि माझी मावशी माझ्या मामाच्या घराच्या समोरच राहते बिल्डिंगमध्ये, दोन्ही पण आम्हाला जवळच. आणि तो फोर्थ फ्लोअर आहे मावशीच्या घर, खूप जास्त शिड्या चढायला लागतात.
तो कुत्रा बारीकसा मुका, त्याला काही बोलता येत नाही काही. हा.
मी झालंय का असं मागं लगेच?
तुम्हाला बोलवायला
हो, लगेच बोलायला एक मिनिटापूर्वी येते इथं दिली आहे का मी?
चला ना. तर गाईज हा माझ्या मावशीचा फ्लॅट आहे आणि इथं माझी मम्मी बसले. आम्ही तिला मगासपासून शोधून शोधून दमलो, इकडे आले. हो गाईज आता आमचं रात्रीचं जेवण वगैरे झालंय आणि आता आम्ही घेतलंय संगीत खुर्ची खेळायला. चला बघूयात. आणि इथे आम्ही आमच्या चेअरचं जुगाड केलं काहीतरी, चेअर नव्हत्या, सर्व सोफा सेटचं चेअर लावलेत.